नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीमधील इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातील युनिट थ्रीमधील three point seven the man who never lie हा लेसन मराठीमधून शिकणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि यामधून मोहम्मदविषयीची जी गोष्ट आहे ती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घ्यायची आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरायचं नाही. अधिक उशीर न करता आपण सुरू करूयात विद्यार्थ्यांनो, the man who never lie. विद्यार्थ्यांनो बघूयात. The one special thing about Muhammad was that he never told a lie. It's not very easy to do that. But Muhammad was a wise man. He kept his eyes open to what was going on around him and chose his words carefully. He became famous as the man who never lied. Even people who lived twenty days away know about him. बघा विद्यार्थ्यांनो, आपण समाजामध्ये असे काही लोक बघत असतो की जे आहेत ते वाजवीपेक्षा जास्त करून सांगणारे असतात. पण हा जो मोहम्मद नावाचा व्यक्ती आहे ना, हा जो व्यक्ती आहे तो त्याच्या जे डोळ्याला दिसतं त्याच्याकडे तो उघड्या डोळ्यांनी बघत असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त एकही गोष्ट तो आपल्या मनाची सांगत नाही. बघा, मोहम्मदविषयी एक खास गोष्ट होती. The one special thing about Muhammad was that he never told a lie. मोहम्मदविषयी एक खास गोष्ट होती आणि ती म्हणजे की तो कधीही खोटे बोलत नसे. Is not it's not a very easy to do that, but Muhammad was a wise man. बघा, ते करणं फारसं सोपं नव्हतं, परंतु मोहम्मद एक सुज्ञ माणूस होता. He kept his eyes open open to what was going on around him and chose his words carefully. He became famous uh, became famous as the man who never lied. Even people who lived twenty days away knew about him. बघा, तो उघड्या डोळ्यांनी सगळ्या गोष्टी पाहत असे आणि आपले शब्द तो काळजीपूर्वक निवडत असे. कधीही खोटं न बोलणारा गृहस्थ म्हणून आता तो प्रसिद्ध झाला होता. अगदी वीस दिवस चालावे लागेल इतक्या दूर अंतरावर असणाऱ्या लोकांनाही त्याच्याविषयी माहिती झालेली होती. म्हणजे त्याची जी चांगुल किंवा एखाद्या गोष्टीची, चांगल्या गोष्टीची पटकन किंवा कुठलीही गोष्ट असू द्या विद्यार्थ्यांनो, त्याची कशा पद्धतीने म्हणजे प्रसार होतो हे सुद्धा इथं आपल्याला सांगितलेलं आहे. वीस दिवस चालत जावे लागतील आपल्याला, वीस दिवसानंतर तो स्पॉट येईल अशा ठिकाणापर्यंत, म्हणजे एवढ्या दूरवर मोहम्मदची कीर्ती किंवा त्याच्या या सवयीची चर्चा लोकांना झालेली होती. When people told the king about Muhammad, the king was not ready to believe it. म्हणजे बघा, लोकांनी जेव्हा राजाला मोहम्मदविषयी सांगितले तेव्हा राजा त्यावर विश्वास ठेवायला तयारच नव्हता. बरोबर आहे, असं म्हणजे सहजासहजी विश्वास ठेवावं अशी ही गोष्टच नाही आहे. Bring this man to me, he said. So Muhammad was brought before then the king. म्हणजे बघा, या माणसाला माझ्याकडे घेऊन या तो म्हणाला, म्हणून मोहम्मदला राजापुढे आणण्यात आलं. म्हणजे म राजाला सुद्धा आता उत्सुकता झालेली आहे ह्या माणसाला भेटण्यासाठी, म्हणून राजाने काय केलेलं आहे, त्याला भेटण्यासाठी बोलवलेलं आहे. Muhammad, it is true that it is is it true that you never tell a lie? Yes, Your Majesty. तो काय म्हणतो, मोहम्मद, तू कधीही खोटं बोलत नाहीस, हे खरं आहे का? होय महाराज, असं तो नम्रपणे म्हणतो. And you will not tell a lie in future? आणि तू भविष्यात पण कधीच खोटं बोलणार नाहीस का, असं महाराजांनी मोहम्मदला विचारलेलं आहे. Never, Your Majesty. कधीच नाही महाराज. तो नम्रपणे बोलू लागला की महाराज, मी कधीही खोटं बोलणार नाही. The king looked Muhammad thoughtfully. Hmm be careful. मोहम्मदकडे राजाने खूप विचारपूर्वक सांगितलं आणि सांगितलं, काळजी घे बाबा, म्हणजे काही सांगता येत नाही, असं होऊ शकतं. Sometime we don't even know how the lie gets on your tongue. बघ, काळजी घे, कधी आपल्या जिभेवर कधी खोटं येईल काही समजत नाही. Some day passed. काही दिवस गेल्यानंतर बघा परत काय करतो राजा. The king called Muhammad again. When Muhammad came, the king was just coming out of his palace. There were many people around him. He was going on a hunt. काही दिवस असेच निघून जातात. राजाने मोहम्मदला पुन्हा बोलवलं. मोहम्मद आला तेव्हा राजा त्याच्या राजवाड्यातून नुकताच बाहेर येत होता. त्याच्या आजूबाजूला अनेक लोक होते. तो शिकारीला चाललेला होता. बघा, आता परत राजाने काहीतरी परीक्षा नक्कीच त्या मोहम्मदची घ्यायची ठरवलेली असणार आहे. The king called Muhammad over to him. Muhammad, I am going on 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 a hunt and then to my summer palace. The king spoke as he walked towards his horse. He held the horse horse's mane and put he walked towards his horse. He held the horse's man uh, horse's mane and put his left foot in the stirrup. Then the turned to Muhammad and said, "Now run to the summer palace and tell the queen to prepare a big feast, a big feast for me and my people, including Including you, hurry. तो काय म्हणतो की मोहम्मद, मी शिकारीला जात आहे आणि नंतर मी माझ्या उन्हाळ्याच्या काळात वस्ती करत असलेल्या राजवाड्यात जाणार आहे. I am going on a hunt and then to my summer place. उन्हाळ्यामध्ये मी जिथं राहतो, जिथं वस्ती करतो ना, त्या ठिकाणी मी जाणार आहे. हे सांगत असताना त्याने बघा, the king spoke as he walked towards his horse. त्याने हे करत असताना आपल्या घोड्याच्या दिशेने जात असताना राजा हे गोष्ट बोलत होता. He held the horse's mane and put his left foot in the stirrup. म्हणजे त्याने काय केलेलं होतं की आपल्या घोड्याच्या दिशेने जात असताना राजा म्हणतो, आता तू मा म्हणजे घोट्याने घोड्याची आयाळ धरलेली असते. स्टिरप म्हणजे काय? आयाळ. आणि आपले डावे पाऊल त्याने त्या रिकिबात ठेवलेले असते. नंतर मोहम्मद वळला आणि म्हणाला, आता तू माझ्या उन्हाळ्याच्या राजवाड्याकडे धावत जा आणि राणीला माझ्याकरता आणि माझ्या माणसांकरता काय करायला सांग की जेवण बनवायला सांग, इन्क्लुडिंग you, hurry. आता तू काय कर, तुझ्या सह जा आणि अगदी घाई कर. मोहम्मद बघा आता मोहम्मद काय करतो पुढे. Muhammad turned around and hurried to the to the summer place. Mohammed काय करतो, लगेच वळसा घेतो आणि झपाट्याने तो उन्हाळ्याच्या राजवाड्याच्या राजवाड्याकडे निघून जातो. When he left, the king began to laugh. I am not going anywhere today. आता बघा, राजाने दुष्ट स्वभाव दाखवला. तो तिथून निघून गेला तेव्हा राजा हसू लागला आणि काय म्हणतो की मी आज कुठेही जात नाही. मोहम्मद राणीला हे असत्य सांगेपर्यंत जरा वाटच बघतो असं तो म्हणतो. I am not going anywhere today. Just wait till Muhammad tell he this lie to the queen. आता मोहम्मद काय करेल, राणीला ही बातमी देईल आणि तो खोटा ठरेल. The next day the king went to his summer this summer place. Did Muhammad tell you to prepare a first feast for me yesterday? It was a lie. Muhammad gave me your messages yesterday, the queen answered. बघा, मोहम्मदने दुसऱ्या दिवशी राजा काय करतो, त्याच्या उन्हाळ्याच्या राजवाड्यात जातो आणि मोहम्मदने काल तुला माझ्याकरता मेजवानी बनवायला सांगितली होती, ते खोटे होते. मग राणी काय म्हणते बघा, Muhammad gave me your message yesterday. मला मोहम्मदने काल तुमचा निरोप दिला. The queen answered. हे राणीनं सांगितलं. Muhammad said maybe the king will come her here be here by noon, maybe he won't. राणीने उत्तर दिले. मोहम्मद म्हणाला, राजा कदाचित इथे येईल पण दुपारच्या सुमारास आणि कदाचित येणार पण नाही. And what does that mean? Tell me for sure, I told Muhammad, but Muhammad said, I can't tell you for sure. I don't know what whether the king put his right foot in the stirrup or whether he put his left foot on the ground again after I left. So we just waited for you yesterday, but you didn't come. बघा, राणीने काय सांगितलं आहे की त्याचा अर्थ काय होतो, मला खात्रीपूर्वक सांग. मी मोहम्मदला म्हटलं, पण मोहम्मद मला म्हणाला, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. राजाने आपलं उजवं पाऊल रिकिबावर ठेवलं होतं. मी निघाल्यानंतर त्याने आपले डावे पाऊल पुन्हा जमिनीवर ठेवले की काय हे मला माहीत नाही. म्हणून मी काल आम्ही तुमची केवळ प्रतीक्षाच करत राहिलो, पण तुम्ही आलाच नाहीत. When the king heard this, he was taken aback. He agreed that Muhammad was really a wise man who only spoke with what he saw with his own eyes, nothing more, nothing less. बघा, त्या राजाने हे ऐकलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. त्याने कबूल केलं की मोहम्मद हा खरोखरच सुज्ञ आणि हुशार माणूस आहे. त्याने त्याच्या स्वतःच्या डोळ्यांनी जे काही पाहिलं तेच तो बोलतो, जास्त नाही आणि कमीही नाही. तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा लेसन हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.